नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा महत्वाची आहे कारण आजपासून आपण इंग्लिश ग्रामर वरती चर्चा करणार आहोत, इंग्रजी व्याकरणावरती चर्चा करणार आहोत. रोज एक एक व्हिडिओ आपण इंग्लिश व्याकरणावरती तुमच्यासाठी बनवणार आहोत आणि रोज एक एक टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, या टॉपिक सोबत या टॉपिकचं पोस्टमॉर्टम म्हणजे या टॉपिकवरती नेमकं बोर्डाच्या परीक्षेला किती प्रश्न विचारले जातात किंवा बाबा किती शक्यता आहे बोर्डाच्या परीक्षेला त्या ठराविक टॉपिकवरती विचारली जाण्याची, तर त्यावर सुद्धा चर्चा करणार आहोत. आणि आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही प्रश्न आलेले आहेत त्या टॉपिकवर आधारित, तर त्यावर पण आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपण क्वेश्चन टॅग वरती चर्चा करणार आहोत. तर या भागावर बोर्डाच्या परीक्षेला जितके काही प्रश्न विचारले गेले होते ते सगळे आपण बघणार आहोत आणि टॅग वरचे प्रश्न नेमके कसे सोडवायचे त्यावरती सुद्धा चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, टॅगचा जर विचार केला, क्वेश्चन टॅगचा, तर या घटकावर आतापर्यंत बघा आतापर्यंत बोर्डाच्या एकूण आठ परीक्षा झालेल्या आहेत या अभ्यासक्रमावरती आणि आतापर्यंत सगळ्यात जास्त वेळा प्रश्न विचारले गेलेले कुठल्या टॉपिक वरती आहे तर क्वेश्चन टॅग वरती. म्हणून आज आपण या टॉपिक वरती चर्चा करणार आहोत, कारण याच टॉपिक वरती बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत सगळ्यात जास्त वेळा प्रश्न विचारलेत आणि प्रत्येक परीक्षेला या घटकावर आधारित प्रश्न विचारलेलाच आहे. हा एकमेव घटक असा आहे की ज्यावरती प्रत्येक परीक्षेला प्रश्न विचारलाय, बाकी कुठल्याच घटकावर आधारित प्रत्येक परीक्षेला प्रश्न विचारला असं नाहीये. फक्त हा एक घटक आहे की ज्यावर प्रत्येक परीक्षेला प्रश्न विचारला, त्याच्यामुळे कन्फर्म या घटकावरती यावर्षी सुद्धा प्रश्न विचारले जाण्याची शक्यता नव्याण्णव ते शंभर टक्के आहे. त्यामुळे हा घटक नीट समजून घ्या. यावर आलेले सर्व प्रश्न आपण बघूयात, पण त्या अगोदर या हा घटक नेमका काय आहे, कशा प्रकारे आपण टॅग लिहायचे, तर त्यावर आपण पहिली चर्चा करू. बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर क्वेश्चन टॅग म्हणजे काय, तर विधानार्थी वाक्याच्या शेवटी जोडलेला एक छोटासा प्रश्न. म्हणजे एखादं विधानार्थी वाक्य आहे, समजा किती सुंदर आहे ताजमहल, हो की नाही, आपण असं म्हणतो ना कधी कधी, एक प्रश्न जोडतो त्याला, तर तो जो प्रश्न छोटासा आपण जो जोडतो त्याला आपण म्हणतो टॅग म्हणतो, आपण क्वेश्चन टॅग म्हणतो. ओके, आता बघा या क्वेश्चन टॅग साठी काही नियम आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये बघा पहिली पहिला एक महत्वाचा नियम आहे की होकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग नेहमी नकारार्थी होतो. म्हणजे होकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग हा नकारार्थी करायचा. उदाहरणार्थ राम is good boy, हे जे हे जे एक वाक्य आहे राम is good boy हे वाक्य आहे, तर या वाक्याचा नेमका टॅग काय होणार आहे. आता या वाक्याचा जर तुम्ही एक विचार केला तर राम is good boy, तर या ठिकाणी आपण असं लिहायचं की राम is good boy हे वाक्य जसं आहे तसं लिहायचं, राम is good boy.
Okay, good boy. आता हे वाक्य आपण लिहिलं. हे संपूर्ण वाक्य लिहिल्यानंतर आपल्याला एक कॉमा द्यायचा आहे बरं का. संपूर्ण वाक्य लिहिल्यानंतर एक कॉमा द्यायचा आहे, एक स्वल्पविराम द्यायचा आहे. आणि हा स्वल्पविराम दिल्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं, इथे जर आपण बघितलं तर मला टॅग होकारार्थी करायचा आहे. आता याच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद इज आहे. जर इज सहाय्यकारी क्रियापद आहे तर इजला नॉट लावायचा. आता इथं नॉट नाहीये, राम is not वगैरे नाहीये, तर राम इज आहे, होकारार्थी वाक्य आहे. तर इथं काय करायचं, इजला नॉट लावायचं म्हणजे इजंट असं या ठिकाणी लिहायचं, इजंट. आणि राम जो आहे त्या रामच्या ऐवजी आपण लिहू इजंट ही असं लिहू. राम आहे म्हणून इजंट ही, सीता असती तर इजंट शी, अशा प्रकारे आपण लिहिलं असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करू शकतो किंवा अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडू शकतो. तर हे लक्षात घ्या, हा आपला टॅग आहे. Okay, question tag. आता याच्यामध्ये इथे नकारार्थी जर वाक्य असेल तर क्वेश्चन टॅग होकारार्थी होतो. याचे काही डिटेल्स नियम आपण पुढच्या स्लाइडवरती बघूयात, पण सध्या मी काही बेसिक गोष्ट करतोय. तर याच्यामध्ये जर एखादं वाक्य नकारार्थी असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग होकारार्थी करायचा, म्हणजे नॉट काढून टाकायचा. जसं Ram is not a good boy, Ram चांगला मुलगा नाहीये, तर मग इथं काय लिहिणार आपण, पहिले हे वाक्य पूर्ण जसंच्या तसं लिहायचं, Ram is not a good boy. Okay, good boy. आता या ठिकाणी हे सहाय्यकारी एक कॉमा दिला ना, हे सहाय्यकारी क्रियापदाच्या नंतर नॉट आहे, is not आहे, तर तो इज आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे, नॉट लिहायचा नाही. तर इज लिहायचं आणि मग त्या रामच्या जागेवर काय आपण लिहू, is he, असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. इथे वर बघितलं तर नॉट नव्हता म्हणून तो not add केला, आणि जर नॉट असेल तर नॉट काढून टाकायचा. एवढा भाग आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. ओके, तर आपण पुढे जाऊयात. याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, मध्ये मध्ये व्हिडिओला पॉज करून. पुढे बघूयात, पुढचे काही महत्वाचे मुद्दे बघा. आता आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे, जर तुम्हाला माहिती असेल की बाबा <clears throat> आपण सहाय्यकारी क्रियापद असेल तर त्याला नॉट लावून त्याचा आपण संक्षिप्त रूप वगैरे लिहितो, पण एखाद्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापदच नसेल, मी जास्त डिटेलमध्ये सांगत सुटत नाही कारण आपल्याला बरेचसे भाग कव्हर करायचे आहे. एखाद्या वाक्यामध्ये जर सहाय्यकारी क्रियापद नसेलच तर काळानुसार do, does किंवा डीड यांचा वापर आपल्याला करायचा आहे, बरोबर. उदाहरणार्थ डू आणि डज यांचा जो वापर आहे, यांचा वापर ज्यावेळेस तुमचा कर्ता जो आहे तो तुमचा सब्जेक्ट जो आहे तो तुमचा एकवचनी असेल, सॉरी वाक्य जे आहे ते जे तुमचं वर्तमान काळातलं असेल तर त्या वर्तमान काळातल्या वाक्यामध्ये आपल्याला डू किंवा डजचा वापर करायचा आहे. आणि कर्ता जर का तुमचा एकवचनी असेल तर तुम्ही डजचा वापर डज वापरायचं, आणि कर्ता जर का तुमचा अनेकवचनी असेल तर किंवा आय असेल तर तुम्ही डूचा वापर करू शकता. ठीक आहे. आणि इथे डीड केव्हा वापरायचा, ज्यावेळेस ते दिलेलं जे वाक्य आहे ते वाक्य तुमचं भूतकाळातलं असेल तर या ठिकाणी आपल्याला तुम्हाला डीडचा वापर करायचा आहे. बघा कसं नेमकं समजून घेऊ. आता Ram goes to school every day. आता यानंतर राम गोज टू स्कूल. आता गोज टू स्कूल हे वाक्य जे आहे ते सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे, म्हणजे वर्तमान काळातलं वाक्य आहे. पहिली गोष्ट हे वाक्य जसं या तसं लिहायचं, Ram goes to school school every day, every every day. Okay, Ram goes to school every day, तर तो रोज जातो. त्यानंतर आपल्याला काय करायचं, कॉमा लिहायचा आहे. Ram goes to school every day, त्यानंतर कॉमा लिहिला. कॉमा लिहिल्यानंतर आता इथं वर्तमान काळ आहे, मग तुम्ही डू किंवा डज वापरायचा आहे. तर राम या ठिकाणी आपण जर विचार केला तर तो एकटाच आहे, म्हणून इथं डज म्हणजे डझंट, डझंट आपण वापरणार आणि डझंट राम आहे म्हणून या ठिकाणी ही डझंट ही या ठिकाणी वापरला. रामच्या ऐवजी दे असतं, आय असतं तर दे, तर आपण या ठिकाणी लिहिलं असतं don't they वगैरे असं आपण या ठिकाणी लिहिलं असतं. ठीक आहे, आता हा एक वचनी एकटा आहे म्हणून या ठिकाणी आपण डजचा वापर केला आणि नॉट लावला, डझंट ही लिहिलं. आता इथे जर बघितलं तर इथे बघा they go to school every day. आता इथे बघा गो टू स्कूल म्हणजे हे सुद्धा वर्तमान काळातलंच या ठिकाणी वाक्य आहे. तर आता इथं पूर्ण वाक्य लिहायचं, they go to school every day, every day. Okay, every day, they go to school every day, comma दिला. आता या ठिकाणी दे जो आहे कर्ता तुमचा जो आहे तो अनेक वचन आहे, मग अनेक वचन असेल तर डू चा वापर करायचा. मग या ठिकाणी आपण लिहिणार don't, don't आणि नंतर इथं दे आहे म्हणून don't they. Okay, don't they या ठिकाणी आपण लिहूयात. ओके, don't they झालं आणि नंतर मग प्रश्नचिन्ह देणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळे प्रश्न सोडू शकतो. आता राम वेंट टू स्कूल, मग इथं काय लिहायचं, आता पूर्ण वाक्य लिहिल्यावर कॉमा द्यायचा. आता मी पूर्ण वाक्य लिहित नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून पूर्ण वाक्य लिहिलं, कॉमा दिला. राम वेंट, चला लिहूयात पूर्ण वाक्य म्हणजे जरा बरं वाटेल. Ram went went to school, Ram went to school, मग एक कॉमा द्यायचा आणि इथं वेंट आहे, वेंट वेंट आहे म्हणजे वाक्य तुमचं जे आहे ते भूतकाळातलं आहे. ओके, हे जे वाक्य भूतकाळातलं आहे, मग भूतकाळातलं असल्यामुळे आपण काय करणार, डीडचा वापर करणार. डिडंट, डिडंट, डिडंट ही या ठिकाणी आपण लिहिलं आणि एक प्रश्नचिन्ह दिला, संपला विषय. ठीक आहे, डिडंट ही. तसं इथं they went to school, मग एक कॉमा द्यायचा आणि इथं पण लिहायचं didn't they. Okay, didn't they या ठिकाणी आपण असं लिहू शकतो, डिडंट दे, प्रश्नचिन्ह संपला. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला टॅगचा वापर करायचा आहे. आता आपण काय करू, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे प्रश्न या घटकावर आधारित आले होते त्यावर आपण चर्चा करूयात. ओके, तर ते प्रश्न या ठिकाणी आपण बघू. तर बघा मित्रांनो, इथं हे जे प्रश्न आहे याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के प्रश्नांमध्ये तुम्हाला असे ऑप्शन दिलेले आहेत. जसा हा मार्च दोन हजार वीस साली हा जो प्रश्न विचारला होता, तर या प्रश्नामध्ये काय दिलंय, The next steps should support and hold us without a crack. तर या ठिकाणी जर आपण विचार केला तर इथं सहाय्यकारी क्रियापद इथं बघा दिसतंय शुल्ड दिसतंय. ओके, मग इथं शुल्ड आहे, मग याचा इथं काय दिलंय बाबा, choose the correct question tag. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला याच्यातलं करेक्ट क्वेश्चन टॅग जो आहे तो चूज करायचा आहे, शोधायचा आहे. तर इथं शुल्ड आहे म्हणजे should not नाहीये याच्यामध्ये, शुल्ड आहे म्हणजे या वाक्यामधला जर विचार केला तर हे नकारार्थी नाहीये, होकारार्थी. नॉट नाहीये म्हणजे इथं नॉट आला पाहिजे. मग इथं should it चालेल का? नाही. Don't it पण नाही चालणार. शुल्ड आहे म्हणून शुडंट it हे वाक्य हे जे आहे हा टॅग जो आहे तो तुमचा बरोबर आहे. तर अशा प्रकारे फक्त चूज करायचं. इथं जर बघितलं the compound was luxurious with green grass. आता इथं ऑलरेडी वाज भूतकाळी वाक्य आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे म्हणून वाजच्या पुढे तुम्ही वॉजंट लिहू शकता, वॉजंट आणि द कंपाऊंडच्या ऐवजी इट, मग वॉजंट it हा तिसरा जो ऑप्शन पर्याय आहे तो तुमचा बरोबर आहे. तर एकदम इझी प्रश्न येतात मित्रांनो, तुम्हाला योग्य जो पर्याय आहे तोच निवडायचा आहे. आणि हा प्रश्न आला होता मार्च दोन हजार वीस ला. पुढे जर आपण बघितलं तिसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये दिलंय she is a legend for sure. आता बघा इज आहे आणि शी आहे. आता इज जो आहे इथं बघा choose the correct question tag. आता इज आहे म्हणजे is not आला पाहिजे, इजंट आला पाहिजे, आणि इथं शी आहे म्हणजे इजंट शी, हे तुमचं या ठिकाणी सी हे हा ऑप्शन जो आहे तो बरोबर आहे. शी वॉजंट, आता इथं वॉजंट म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही बघितलं wasn't a very pleasant company. आता इथं वॉजंट आहे, इथं नॉट आहे ऑलरेडी, म्हणजे आपल्याला नॉट काय करायचं आहे, काढायचं आहे. याच्यातून नॉट काढायचं म्हणजे वॉज शी एवढंच राहिलं पाहिजे. वॉज शी, वॉज शी आहे का बाबा, वॉज शी एवढंच राहिलं पाहिजे, म्हणजे तुमचा डी ऑप्शन करेक्ट आहे. वाक्य हे नकारार्थी आहे, नकारार्थी असल्यामुळं त्याचा टॅग करताना तुम्ही यामधून नॉट जो आहे तो काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे सोपे प्रश्न असतात. हा दोन हजार बावीस ला मार्चला प्रश्न विचारला गेला होता. दरवर्षी या घटकावर आधारित प्रश्न शंभर टक्के विचारलाय आणि तो विचारत असताना अशा प्रकारे विचारलाय, I humbly accept his award. आता इथं ऍक्सेप्ट जो आहे ना हा वर्तमान पहिलं रूप आहे ऍक्सेप्टचं, म्हणजे वर्तमान काळातलं वाक्य आहे. मग आता वर्तमान काळातलं वाक्य आहे, मग आपण या ठिकाणी काय वापरणार, करेक्ट क्वेश्चन टॅग वापरत असताना आपण काय करणार, इथं आय असल्यामुळे don't I जो आहे या ठिकाणी आपण हे वापरू शकतो. सॉरी हा don't I, I असल्यामुळे या ठिकाणी आपण don't I I वापरू शकतो. म्हणजे जर तुमचा कर्ता आय असेल किंवा अनेक वचनी असेल तर डू आपण वापरतो, आणि कर्ता जर का तुमचा एक वचनी असेल तर आपण डझंट डजचा वापर करतो. आपला वर्तमान काळातलं वाक्य आहे, ओके, त्यामुळे आपण डू किंवा डज वापरणार, आणि इथं आय असल्यामुळे आपण डूचा वापर या ठिकाणी करू. तर don't it, don't I आणि मग प्रश्नचिन्ह हे बरोबर आहे. जुलै दोन हजार बावीस ला आलेला प्रश्न. He received the Arjuna award. आता ही रिसिव्ड इथं जर बघितलं तर ईडी लागलाय, म्हणजे हे भूतकाळातलं वाक्य आहे आणि त्याचबरोबर हे वाक्य जे आहे ते होकारार्थी आहे. मग भूतकाळातलं वाक्य असेल तर डीडचा वापर करतो. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा आपण म्हणतो ना सहाय्यकारी क्रियापद दिलेलं नाहीये, मग हिचा आपण काय करणार, या ठिकाणी डीडचा वापर करणार आणि नॉट नसल्यामुळे डिडंट ही असं पाहिजे आपल्याकडं, मग डिडंट ही इथं आहे. मार्च दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. ठीक आहे, आता त्यानंतर पुढे एक प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर आहे. बघा हा अरे हा हा बघा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, They are the protective covers for the eyes. आता बघा फॉर the eyes, आता या ठिकाणी आर आहे ऑलरेडी, सहाय्यकारी क्रियापद इथं आर दिलेला आहे आणि दे आहे, नॉट नाहीये, म्हणून आरंट दे या ठिकाणी आपण लिहिणार. आरंट दे इथे आहे. जुलै दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला प्रश्न. आता हा जो प्रश्न आहे याचा टॅग नेमका काय असेल तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. या वाक्याचा टॅग नेमका काय असणार आहे तो लिहिण्याचा प्रयत्न करा. ओके, तर मित्रांनो बघा अशा प्रकारे जे काही प्रश्न आहे, मी बाजूला होतो थोडासा, म्हणजे तुम्हाला नीट बघता येईल की बाबा या वाक्याचा टॅग नेमका काय असेल, म्हणजे वाक्य तुम्हाला नीट बघता येईल म्हणून मी थोडासा बाजूला झालेलो आहे. ठीक आहे, तर याचा टॅग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, नेमकं काय याचं उत्तर करेक्ट येईल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो एकंदरीत आज आपण टॅग वरती चर्चा केलेली आहे आणि आपली चर्चा जी आहे ती साधारणतः आपण जी चर्चा करतो ती बोर्डाच्या पॅटर्ननुसार आपण चर्चा करतोय. टॅग या घटकावर आतापर्यंत सगळ्यात जास्त वेळा बोर्डाच्या परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत. यानंतर पुढचा आपण टेन्स वगैरे वरती पण चर्चा करणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर टेन्स या घटकावर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले नेमके कुठले प्रश्न आहेत आणि त्याचबरोबर किती फ्रिक्वेन्सी आहे टेन्स या घटकावर प्रश्न विचारण्याचे, त्यावरती पण आपण चर्चा करूयात. तर आता आपण थांबू, पण थांबण्याच्या अगोदर तुम्हाला एक दोन गोष्टी शेअर करायच्या. पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट, गणित विषय जर तुम्हाला अवघड जात असेल तर गणिताचा आपण एक ऍप बनवलाय, त्याचं नाव Creative Math Marathi. त्यावर गणितासाठी तुमच्यासाठी गणिता गणित विषयाचा एक स्पेशल कोर्स तुमच्यासाठी बनवलेला आहे, तर तो तुम्ही परचेस करू शकता आपल्या ऍपवरती जाऊन. ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि त्याचबरोबर एक इम्पॉर्टंट गोष्ट बघा मित्रांनो, बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे. तुम्हाला जर इम्पॉर्टंट नोट्स हव्या नोट्स हव्या असतील, त्याचबरोबर बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील, त्याचबरोबर काही ऑनलाईन टेस्ट द्यायच्या असतील बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने, तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत तर या आपण आपल्या वेबसाईटवरती अपडेट केलेल्या आहेत. तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करू शकता, कारण जुन्या प्रश्नपत्रिका सोडवणं खूप गरजेचं आहे. तर जुन्या प्रश्नपत्रिका आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकताय, त्याचबरोबर तुम्ही नोट्स कशा डाउनलोड करू शकताय पीडीएफ फाईल तुमच्या मोबाईलमध्ये, आणि त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन टेस्ट कशा देऊ शकताय, तर या संदर्भातली माहिती, या संदर्भातली काही या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊयात आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात की तुम्ही कशा प्रकारे प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ अपलोड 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 करू शकताय, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही नोट्स कशा डाउनलोड करू शकता, कारण नोट्स आणि पीडीएफ इम्पॉर्टंट अशा नोट्स मी आपल्या वेबसाईटवरती अपडेट केलेल्या आहेत. तर जाऊन बघूयात आपण आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि बघूयात कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपलोड डाउनलोड करता येतील. तर जाऊयात मोबाईलच्या स्क्रीनवर.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला गुगलमध्ये जायचं आणि गुगलमध्ये टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका असं आपण टाईप करू. जुन्या प्रश्नपत्रिका असं आपण जर टाईप केलं तर जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यावरती सर्च करायचं. सर्च केल्यावरती बघा Creative Math Marathi जुन्या प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपर वगैरे येईल आणि Creative Math Marathi असं नाव येईल ना तर त्याच वेबसाईटवरती जायचं आणि क्लिक करायचं. समजा आपण पहिल्या याच्यावर क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या या वेबसाईटवरती जाल आणि इथं गेल्यानंतर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की इथं वर बघा तीन डॉट आडवे दिसतात, आडव्या तीन रेषा दिसतात बघा इथं, इथे आडव्या तीन रेषा दिसत आहेत खाली. तर त्या तीन पांढऱ्या ज्या रेषा आहेत या ठिकाणी, तर त्या तीन पांढऱ्या रेषावर क्लिक करायचं. तिथे क्लिक केलं ना तर बघा बऱ्याचशा गोष्टी दिसतात, नोट्स दिसतंय, ऑनलाईन टेस्ट दिसतंय, दहावी गणित दिसतंय. तर नोट्सवर आपण क्लिक केलं, नोट्सवर क्लिक केलं तर तुम्ही I am P नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला नोट्स बघता येईल. दहावी बोर्ड प्रश्नपत्रिकेच्या बोर्डाने ज्या काही प्रश्नपेढ्या दिलेल्या आहेत तर त्या सुद्धा तुम्ही बघू शकताय. घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका, पूर्व प्रश्नपत्रिका सुद्धा पीडीएफ ज्या आहेत त्या सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि खाली जे जुन्या प्रश्नपत्रिका शब्द दिसते त्यावर क्लिक केले की तुम्ही प्रश्नपत्रिका पण बघू शकता. तर तुम्हाला जे काही बघायचं त्यावर क्लिक करा. उदाहरणार्थ समजा मी जर I am P नोट्सवर जर क्लिक केलं आणि खाली ऑनलाईन टेस्ट आहे त्यावर क्लिक केलं की तुम्ही टेस्ट देऊ शकताय. समजा मी I am P नोट्सवर क्लिक केलं तर I am P नोट्सवर क्लिक केल्यानंतर मला इथं सगळ्या विषयांच्या साधारणतः इथं I am P नोट्सवर समजा जर का मी क्लिक केलं तर मला इथं खाली बघा सगळ्या विषयांच्या नोट्स आहे, गणित भाग एक, दोन, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान, इतर विषयांच्या पण हळूहळू त्या सगळ्या नोट्स आपण अपडेट करूयात. आता समजा तुम्ही इंग्लिशवर क्लिक केलं ना तर इंग्लिशच्या नोट्स तुम्हाला इथं डायरेक्टली तुम्ही ओके केलं ना तर तुम्हाला डायरेक्टली इथं इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करता येईल. मराठीवर क्लिक केलं तर तुम्हाला मराठीवर क्लिक केल्यानंतर मराठीच्या नोट्स इथं सगळ्या डिटेल्समध्ये तुम्हाला दिसतील बघा, सगळ्या आहेत, समास आहे, शब्दसिद्धी, व्याकरणापासून बऱ्याचशा नोट्स आहेत. तर या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर या तीन डॉटवर क्लिक करून तुम्ही जर का नोट्सवर गेल्यावर जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर जुन्या प्रश्नपत्रिकेवर क्लिक करा. ओके, तर बऱ्याच गोष्टी आहेत, तर ह्या तुम्ही इथं बघू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच तुम्ही लगेच आपल्या वेबसाईटवर जाऊ शकताय आणि या सगळ्या गोष्टी बघू शकताय. धन्यवाद.